law with vidhi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण जर या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे या चॅनलवरचे नवनवीन कायदेशीर व्हिडिओ अगदी सोप्या भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळतील. तर आज आपण या व्हिडिओच्या मध्ये आपण बरेचसे कायदे महिलांच्या रिलेटेड पाहिले की पोटगीचं काय, किंवा आपण डिवोर्स कसा घेऊ शकतो, किंवा मग महिलांना विवाहित महिलांना लग्नानंतर कोणकोणते अधिकार दिलेले आहेत. आपण हे बऱ्याचशा मागच्या व्हिडिओमधून पाहिलेलं आहे. पण आपण पतीविषयीचे कायदे पतीविषयीचे कायदे आपण सांगितलेले नाही आहेत. तर आपण आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की पतीचे कोणकोणते कायदेशीर अधिकार आहेत व लग्नानंतर कोणकोणते त्याला राईट्स आहेत. तर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की राईट्स ऑफ husband म्हणजे त्याचं अगदी लग्नापासून, लग्न केल्यापासून ते अगदी म्हातारपणापर्यंत किंवा मग पोटगी लग्नापासून पोटगीपर्यंत किंवा मग लग्नापासून घटस्फोटापर्यंत कोणकोणते त्याचे राईट्स आहेत, आपण हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पहिलं काय आहे की काय होतं की बरेचदा की आपल्याला हे हक्क, पतीचे हे हक्क आहेत, लीगल राईट्स जे आहेत ते कुठं कुठं त्याला वापरता येतील, पोटगीमध्ये किंवा डिवोर्समध्ये किंवा वैवाहिक जीवनात त्याला कायदेशीर अधिकार कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये वापरता येईल, लग्न झाल्यापासून ते म्हातारपणापर्यंत किंवा कुठल्या कुठल्या वैवाहिक जीवनात त्याला अडचणी येतील तेव्हा त्याला हे लीगल राईट्स वापरता येतील, ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आता आपण पाहणार आहोत की पतीचे कायदेशीर अधिकार कोणते आहेत किंवा मग राईट्स ऑफ husband. तर पहिला आहे की घरातील ज्या काही म्हणजे पती पत्नीचं लग्न झाल्यानंतर पतीच्या जे घरातील कुठल्याही परंपरा असतील किंवा प्रथा असतील त्या पत्नीने तिला मान्य नसल्या तरीही त्याला मान द्यायला हवा व तिने पाळावंच असंही काही नाही आहे, पण तिने त्याच्या पतीच्या प्रथांना किंवा मग परंपरेला मान देणं आवश्यकच आहे. हा त्याचा राईट आहे पतीचा की त्याच्या पत्नीने त्याच्या प्रत्येक परंपरा व प्रथांना मान देणं आवश्यक आहे व हा त्याचा लीगल राईट आहे. नाही तिने जर तसं प्रथा किंवा त्याच्या परंपरेला मान दिला नाही तर तो ह्या ग्राउंडवर डिवोर्स घेऊ शकतो. दुसरं आहे की घरच्या लोकांना पण तिने मान म्हणजे पत्नीने पतीच्या घरच्या लोकांना किंवा आईवडिलांना, नातेवाईकांना, बहिणीला मान देणं आवश्यक आहे. जर तिने या अशा गोष्टी मान देणं या गोष्टी केल्या नाहीत तर हा सुद्धा एक ग्राउंड आहे की तो डिवोर्स घेऊ शकतो व पोटगीही त्याला द्यावी लागत नाही.
तिसरं आहे की आईवडिलांपासून विभक्त करण्याचा प्रयत्न जर पत्नी करत असेल, पतीला आईवडिलांपासून तोडण्याचा प्रयत्न करत असेल की आपण वेगळं राहू किंवा या गोष्टीचं करत असेल, तर पतीला जर हे मान्य नसेल तर पती या ग्राउंडवर सुद्धा डिवोर्स घेऊ शकतो. प्लस त्याला पोटगीही द्यावी लागत नाही. मी जे काही सांगते त्याच्यावरनं डिवोर्स घ्यावा असंच नाही, पण हे पतीचे अधिकार आहेत की त्यांनी त्याच्या पत्नीने घरातल्या मान, परंपरा, प्रथा हे पाळणं आवश्यकच आहे. प्लस घरातल्या लोकांना मानपान देणं ही तितकंच आवश्यक आहे किंवा आईवडिलांसोबत राहणं हे तितकंच आवश्यक आहे. जर पतीला ह्या गोष्टी हव्या असतील तर ते पत्नीने करणं आवश्यक आहे. व जर पतीला हे मान्य नसेल तिची वागणूक वगैरे, म्हणजे तिने घरात मानपान न देणे किंवा आईवडिलांना मान न देणे, नातेवाईकांना मानपान न देणे किंवा मग आईवडिलांपासून इन्स्टिगेट करणे की आपण वेगळं राहूयात, तर हे पतीला मान्य नसेल तर ह्या ग्राउंडवर सुद्धा तो डिवोर्स घेऊ शकतो. प्लस त्याला पोटगीही द्यावी लागत नाही. तर चौथा आहे की आईवडिलांच्या सोबत राहणं, आईवडिलांचा सांभाळ करणं हा पतीचा राईट आहे. पण ज्यावेळेस पती अवेलेबल नसेल त्यावेळेस तुमच्या पत्नीने त्यांचा सांभाळ करणं हे तिचं कर्तव्य आहे. जर पत्नी आईवडिलांचा सांभाळ करत नसेल किंवा मग आईवडिलांच्या कुठल्याच गोष्टीमध्ये सहभागी होत नसेल सांभाळ करण्यात, तर तुम्ही ह्या ग्राउंडवर सुद्धा डिवोर्स घेऊ शकता व तुम्हाला पोटगी देण्याचीही आवश्यकता नाही. दुसरं पाचवं कारण आहे पत्नीकडून पतीला सन्मान देणं किंवा मग सन्मान देणं म्हणजे आहो जाओ बोलणं हाच सन्मान नाही होत, किंवा मग चार चौघात त्याच्याशी व्यवस्थित बोलणं किंवा मग त्याला घालून पाडून न बोलणं हाही पतीचा लीगल राईट आहे. चार चौघात पतीला मानपान देणं हा, किंवा मग त्याला मानपान देणं चार चौघातच नाही तर त्याला मानपान देणं, अगदी आहो जाओ बोलावंच असं नाही, पण बाकीही गोष्टी त्याला घालून पाडून न बोलणं किंवा ह्या गोष्टीसुद्धा घालून पाडून न बोलणं हे सुद्धा पतीचा एक लीगल राईट आहे. नंतर आहे की पत्नीने वेळोवेळी माहेरी न जाणं किंवा मग पतीचं कंपॅरिझन करतात काही काही जणी की माहेरी असं आहे तर मला हीच गाडी हवी आहे किंवा काहीही माहेरच्या कोणत्याही व्यक्तीची तुलना पतीशी न करणं किंवा मग घालून पाडून न बोलणं, सारखं सारखं माहेरी न जाणं, हे सुद्धा म्हणजे सारखं सारखं माहेरी न जाणं म्हणजे संसार संसार योग्य तो रित्या संसार करणं हे, किंवा मग वेळोवेळी संसार वेळोवेळी बरोबर तुमच्याबरोबर राहणे, पतीच्या बरोबर राहणे, हे सुद्धा एक पतीचं लीगल राईट आहे व तुमचा तो अधिकार आहे की पत्नीने आपल्या वेळेला आपल्या संसारात असणे आवश्यक आहे. म्हणजे वेळोवेळी तिने माहेरी जाऊ नये, म्हणजे सारखं सारखं जर ती माहेरी जात असेल तर ह्या ग्राउंडवरसुद्धा तो डिवॉर्स घेऊ शकतो व त्याला पोटगी देण्याचीही आवश्यकता नाही. आता हे मी म्हणजे हे तुम्हाला कुठल्याही पुस्तकात हे कायदे बघायला मिळणार नाही, पण बऱ्याचशा कोर्टाच्या जजमेंटनुसार हे मी तुम्हाला मुद्दे सांगितलेले आहेत. पण त्याच्या व्यतिरिक्त कायदेशीर काही अधिकार आहेत ते आपण पाहूयात. तर क्रूरता न करणे, म्हणजे काही पत्नीसुद्धा पुरुषांवर शिवीगाळ करणे किंवा मारहाण करणे किंवा सन्मान न देणे, ह्या गोष्टी ह्या क्रूरतेमध्ये येतात, क्रुएलिटीमध्ये येतात. जर एखादी पत्नी पतीच्या विरुद्ध क्रूरता करत असेल तर त्याला अधिकार हा एक ग्राउंड आहे डिवोर्ससाठी, तो डिवोर्स घेऊ शकतो विदाऊट कुठलंच मेंटेनन्स न देता. हे कारण आहे की तो डिवोर्स घेऊ शकतो. <clears throat> दुसरं आहे की पत्नीचे जर विवाहबाह्य संबंध असतील तर हे सुद्धा एक ग्राउंड आहे. म्हणजे तिचं जर कुठं बाहेर अफेअर असेल तर हा सुद्धा एक ग्राउंड आहे डिवोर्ससाठी, तो डिवोर्स घेऊ शकतो, प्लस त्याला मेंटेनन्सही द्यावे लागत नाही. तर तिसरं आहे की जर पत्नीने लिंग बदल केलं तर हा सुद्धा एक ग्राउंड आहे डिवोर्ससाठी. हा पतीचा लीगल राईट आहे की तो डिवोर्स या कारणावरून घेऊ शकतो व त्याला मेंटेनन्सही द्यावा लागत नाही. किंवा पत्नी जर वेडी झाली असेल किंवा मग अनसाऊंड माइंड असेल किंवा तिला गंभीर आजार झाला असेल पत्नीला, तर या ग्राउंडवर सुद्धा तो डिवोर्स घेऊ शकतो, हा त्याचा लीगल राईट आहे. किंवा मग तिने संन्यास घेतला असेल, संसारिक आयुष्य त्यागलं असेल, म्हणजे सेक्शुअल रिलेशनशिपसाठी सुद्धा ती तयार नसेल तर सेक्शुअल रिलेशनशिप ठेवणंसुद्धा हा पतीचा लीगल राईट आहे. किंवा मग तिने संन्यासच घेतला असेल की मग तिला संसारिक आयुष्यामध्ये कोणताच रस राहिला नसेल तरीसुद्धा त्याचा एक ग्राउंड आहे की तो डिवोर्स हा घेऊ शकतो. आता आहे की आता आपण हे पाहूयात की पोटगी न देण्यासाठी पोटगी न देण्या पोटगीचे असे कोणकोणती कारणं आहेत की पती हा पत्नीला पोटगी देऊ शकत नाही, कोणकोणत्या कारणांवरनं. तर पत्नी पहिलं आहे की पत्नीने स्वतः त्याग केलेला असेल पतीचा तर तो म्हणजे त्यांनी पोटगी द्यावीच असं नाही किंवा त्यांनी पोटगी ना, म्हणजे कायद्याच्या अंतर्गत जर पत्नीने स्वतः पतीचा जर त्याग केलेला असेल तर त्याला पोटगी द्यावी लागत नाही. दुसरं आहे की जर ती पत्नी पतीला क्रूरता केली असेल किंवा क्रुएलिटीचं एखादा सेक्शन किंवा मग एखादी कंप्लेंट रजिस्टर असेल पत्नीवर, तरीही पतीला पत्नीला मेंटेनन्स द्यायची गरज नाही. तिसरं आहे की तिचा जर पत्नीचा जर विवाहबाह्य संबंध असतील, अनैतिक संबंध असतील, तरीही पतीला पत्नीला पोटगी द्यायची गरज नाही. ह्या कारणाअंतर्गत तो तिला पोटगी देण्यासाठी नकार देऊ शकतो. तर चौथा आहे की ती चांगली कमवती असेल, जर पतीपेक्षा पत्नीची सॅलरी जर जास्त असेल, ती चांगली कमवती असेल, गव्हर्मेंट ऑफिसर असेल किंवा कोणत्याही पोस्टवर गव्हर्मेंटच्या असेल, तर पतीने पत्नीला पोटगी द्यायची गरज नाही. तर पाचवा आहे की पत्नीने जर पुनर्विवाह केला न सांगता किंवा मग पतीला माहितीच नाही आहे की तिने पुनर्विवाह केलेला आहे, डिवॉर्स न घेता जर तिने पुनर्विवाह केला असेल तरीही पतीला हा राईट आहे की तो पोटगी देऊ शकत नाही. तर आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं की पतीचे कोणकोणते लीगल राईट्स आहेत किंवा पोटगी तो कोणत्या कारणाने नाकारू शकतो किंवा मग घटस्फोट कोणत्या कारणाने घेऊ शकतो, हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.